पिंपळगाव बसवंत येथे पांडव संकुलच्या ड्रेनेजमुळे सर्व्हिस रोडला अपघातांचे प्रमाण वाढले. प्रशासनाचे देखील दुर्लक्ष. पंधरा दिवसांपासून रस्त्यावर पाणीच पाणी. पिंपळगाव ग्रामपालिकेचे रूपांतर नगर परिषदेमध्ये झाल्यानंतर नागरिकांना चांगल्या सुविधा मिळतील अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांना होती. मात्र प्रशासनाच्या दुर्लक्षपणामुळे सर्वसामान्य नागरिकांचे हाल होत असल्याचे चित्र निर्माण होताना दिसत आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून ड्रेनेजचे पाणी रस्त्यावर वाहत असताना देखील प्रशासन मूग गिळून असल्याने पिंपळगाव नगर परिषद आणि रस्ते महामार्ग प्रशासनाच्या विरोधात नागरिक संताप व्यक्त करत आहेत. मिनी दुबई म्हणून पिंपळगाव बसवंत शहराची आशिया खंडात ओळख आहे. मात्र मिनी दुबईमध्ये जातानाच महामार्गालगत असलेल्या सोसायटी ड्रेनेजच्या शौचालयाचे दुर्गंधी पाण्यामुळे या परिसरातून जाताना नागरिक नाक मुरडताना दिसत आहेत. तर जवळच पिंपळगाव महाविद्यालय असल्याने विद्यार्थ्यांना देखील मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच सतत येणाऱ्या पाण्यामुळे या परिसरात रस्त्याला मोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे अपघातांचे प्रमाण देखील वाढले आहे. म्हणून रस्ते महामार्ग प्रशासन आणि पिंपळगाव नगर परिषदेने वेळीच लक्ष देऊन महामार्गालगत असलेल्या पांडव संकुल या सोसायटीच्या ड्रेनेजमुळे होणाऱ्या अपघातांचा विषय मार्गी लावणे गरजेचे आहे.